आम्ही सर्व अनुकंपधारकांच्या वतीने नांदेड जिल्हा परिषद झाल्यासमोर अमर अमरमुक होतं कारण आम्ही मागील चार पाच महिन्यापासून कार्यालयास निवेदन देत आहोत वीस छर निवेदन देऊन सुद्धा आमच्या मागण्या अजून त्यांनी मान्य केल्या नाहीत आणि अद्याप ही यादी प्रसिद्ध झाली नाही आमच्या मागण्या हेच आहेत की वीस टक्क्यानुसार आमची पदभरती झाली पाहिजेत लवकरात लवकर यादी प्रसिद्ध झाली पाहिजेत आणि आचारसंहितेपूर्वी आमची भरती झाली पाहिजेत या सर्व मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही काही उपोषणा सोडणार नाहीत किंवा उपोषणातून उठणार नाहीत या सर्व आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तरच आम्ही उपोषण मागे घेणार आहोत अनुकंपाधारक बसण्याचे कारण इतकेच आहे की प्रशासनाला जाग यावं त्यातून आमचे आज सात ते आठ महिने झालं अनुकंपाची यादी तयार असून सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली नाही परत वीस टक्केप्रमाणे भरती दर सहा महिन्याला करायला पाहिजेच होती पण एक वर्ष लागत आहे यादी प्रसिद्ध करण्यासाठी आणि भरती करण्यासाठी एक वर्ष लावत आहे त्यांनी जाणून बुजून विद्या लोकांना अनुकंपाधारकांना उडवावडीची उत्तरं देऊन यादी प्रसिद्ध करण्यास विलंब लावत आहेत जोपर्यंत आमचे या मागण्या पूर्ण होणार नाहीत यादी प्रसिद्ध होणार नाही नियुक्तीचे आदेश देणार नाहीत तोपर्यंत आम्ही अनुकंपाधारक अमरण उपोषण सोडणार नाही